नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा शहर ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती औद्योगिक सेल महिला अल्पसंख्याक आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सांगली जिल्हा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते निवडचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. रोशन सांगलीकर सांगलवाडी शहर जिल्हा सरचिटणीस अनुसूचित जाती प्रशांत होवाळे, बुदगाव ग्रामीण सरचिटणीस अनुसूचित जाती सचिन कांबळे, विसूर ग्रामीण सचिव अनुसूचित जाती गजानन लोहार, सांगलवाडी शहर उपाध्यक्ष औद्योगिक सेल प्रमोद आवळे, कसबे डिग्रज मिरज तालुका सचिव अनुसूचित जाती फरजाना मुलानी, सांगलवाडी शहर उपाध्यक्ष अल्पसंख्याक महिला आघाडी अशी निवड करण्यात आली. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना जनतेची कामं करा, पक्षाच्या सर्व उपक्रमात सहभागी होऊन पक्षानं दिलेल्या संधीचं सोनं करा, स्वातंत्र्य, संविधान, लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस पक्ष बळकट करा असं आवाहन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशांत कांबळे, अजय देशमुख, अल्ताफ पेंढारी, संजय मोरे, अजिंक्य मोहिते आणि काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.